घाटकोपर स्थानकावर रेल्वे अपघातात आपले दोन्ही हात गमावणाऱ्या मोनिका मोरेवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पण अद्यापही मोनिकाला रेल्वे प्रशासनाकडून कुठलीही आर्थिक मदत जाहीर न झाल्याने आज मुंबईतील सीएसटी स्थानकावर राष्ट्रवादीच्या महिला आघाडीच्या नेत्या आणि राज्य महिला आयोगाच्या सदस्या चित्रा वाघ आणि राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्यांनी मोर्चा काढला. रेल्वे डीआरएम सोबत झालेल्या बैठकीत यावेळी महिला कार्यकर्त्यांनी मोनिकाला रेल्वे प्रशासनाकडून मदत करण्यात यावी अशी मागणी केली. मात्र पीडित तरुणाला रेल्वे प्रशासनाकडून कुठल्याही मदतीचे आश्वासन न मिळाल्याने त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. तसंच डीआरएम मुकेश निगम यांना रेल्वे अपघातात सापडणाऱ्या मोनिका मोरेंसारख्या असंख्य पीडितांचे प्रतिकात्मक उदाहरण म्हणून हात तुटलेल्या बाहुल्या देण्यात आल्या.
की या प्लॅटफॉर्मची उंचीमुळे याच्या आधी मागच्या वर्षी नऊशे पंधरा केसेस झाल्यात. मोनिकाची केस ही आता घडली, याच्यानंतर सुद्धा अशा कितीतरी मोनिका याला बळी जाऊ शकतात. यासाठी तुम्ही काय करणार आहात? या लाईनचे चीफ म्हणून तुमच्याकडे त्याच्यासाठी काय आहे? तुम्ही तुमचा कुठला प्रस्ताव रेल्वेकडे सादर करणार आहात? याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं समाधानकारक उत्तर डीआरएम कडे जे आहेत निगम त्यांच्याकडनं आम्हाला मिळालेलं नाहीये. सपशेल खोटं बोलतायत.
सनदी लेखापाल अर्थात सीएच्या परीक्षेत अकोला जिल्ह्यातील गौरव श्रावगी या देशातून प्रथम आला. त्याला सहासष्ट टक्के गुण मिळालेत. मूळचा अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यात.